संत गजानन महाराज शेगाव येथे लाखो भाविकांची गर्दी अ, दिसून येत आहे. आज प्रकट दिन आहे. एकशे शेहेचाळीसवा प्रकट दिन शेगाव येथे अ, मोठ्या उत्साहात साजरा केला जाते. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी राज्यातून नव्हे तर संपूर्ण देशातून लाखो भाविक इथे दाखल झालेले आहेत दर्शनासाठी आणि आज दुपारी शहर परिक्रमा सुद्धा केल्या जात आहे. आता ही आरती अ, शेगावमध्ये संत गजानन महाराज मंदिरामध्ये संपन्न होत आहे. त्यामध्ये अ, बरेच भाविक इथे जमा झालेले आहेत आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी अ, ब- ब- भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण राज्यातून आणि जिल्ह्यातून आणि देशातून सुद्धा इथं लाखो भाविक दाखल झालेले आहेत आणि या भाविक दर्शनाचा लाभ घेण्यासाठी अ, अ, भाविक इथे अ, दाखल झालेले आहेत आणि आज शहर परिक्रमा शेगाव येथे पूर्ण दुपारी तीन वाजता होणार आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam TV, Buldana.
हा,
अ, नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर वाघमारे. मी प्रॉपर इथलाच आहे, बट राहतो हैदराबादला. आमचे योगा जुळून आले की आम्ही काही कारणास्तव इकडे आलो होतो, त्यामुळे आम्हाला प्रगट दिनाला इथं यायची आम्हाला संधी मिळाली. अ, माझी पूर्ण फॅमिली आहे.
काय काय नेमकी भावना आहे आज?
अ, अ, आज नेमकं म्हणजे सांगायचं झालं तर अ, हा काही फ फर्स्ट टाईम नाही आहे खरं तर आमच्या प्रकट दिनासाठी, बट बऱ्याच वर्षी आम्ही इथं येऊन गेलो आहे. पण आज म्हणजे अ, खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही बरेचसे देवस्थान फिरलो आहे, पण इथं आल्यानंतर जी मला प्रसन्नता मिळते ती कुठंच नाही आहे. मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठे गेलो तरी इथं आल्यानंतर जे आमच्या अ, आम्हाला जी प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही. आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त, आम्ही जर कुठ-, कुठल्या गोष्टीला जर इथं सराहना करतो स्वच्छता, कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठेच पाहायला मिळत नाही. प्रत्येक अ, मागणं मी सांगू शकत नाही, ते तर बस माझ्या मनात आहे, बट मी मनातून अशी इच्छा व्यक्त करतो की ती, आणि मला खात्री आहे की शंभर टक्के ते मागणं पूर्ण होईलच, कारण की आमची तेवढी आस्था आहे देवावरती.
गजानना चरणी काय मागणं मागितलं?
नमस्कार, जय गजानन. मी मिर्झापूर बार्शीटाकळी येथून अ, पायीवारीसाठी आलेली आहे. गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमची सुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत.
किती वर्षापासून आपण पायवारी करता?
मला वाटतं जवळपास माझी सातवी ही वारी आहे आणि माझ्या घरच्यांची ही जवळपास अकरावी वारी आहे. आमचे सर्व कुटुंबियासह आम्ही सगळेजण इथे आस्थेने येतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.